भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून बुलढाणा शहरात आज सकाळी ख्रिश्चन समाज आक्रमक झाला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडक मोर्चा काढत आमदारकी रद्द करण्याची मागणी आंदोलकांनी केली. बुलढाण्यात आज सकाळी धार्मिक सलोखा धोक्यात आणणाऱ्या विधानाचा तीव्र विरोध करत सकल ख्रिस्ती समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला. कारण भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी केलेले वादग्रस्त आणि अपमानास्पद वक्तव्य या विधानामुळे केवळ ख्रिस्ती समाज नव्हे तर संपूर्ण सामाजिक संवेदनशीलतेवर आघात झाल्याची भावना व्यक्त होत आहे. या विधानाविरोधात बुलढाणा जिल्ह्यातील ख्रिश्चन बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. हातात बॅनर आणि मुखात आक्रोश असलेल्या शेकडो आंदोलनकर्त्यांनी पडळकर यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करून त्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी केली. आंदोलकांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की धर्मगुरूंविषयी अश्लील आणि द्वेषपूर्ण वक्तव्ये सहन केली जाणार नाहीत. धार्मिक सलोख्यात तडा जाईल अशी भावना कोणीही वापरू नये. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारत पुढील हालचालीसाठी आश्वासन दिलं आहे. या वादग्रस्त वक्तव्यामुळे आता राज्यात नवीन राजकीय व धार्मिक वादळ निर्माण होण्याची शक्यता असून विरोधी पक्षांनीही पडळकर यांच्या वक्तव्यावर आक्रमक भूमिका घेतली आहे.
जिल्ह्यातील सर्व ख्रिस्ती बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की आमदार गोपीचंद पडळकर त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांच्यावर योग्य ते शासनाने कारवाई करावी.